एका तरुणाचा हॉस्पिटलमध्ये डायलिसिस चालू असताना अचानक हॉस्पिटलमधील लाईट गेली आणि जनरेटर चालू करायला त्याच्यामध्ये डिझेल पण नव्हतं. त्यावेळेस मुलगा तडफडू लागला आणि आईच्या समोर हे सगळं होत होतं. आईने आर्त किंचाळी फुकली आणि डॉक्टर, माझ्या बाळाला वाचवा, तो मरून जाईल. मात्र डॉक्टर काहीच करू शकले नाही. आईच्या समोर तडफडून त्या मुलाने आपले प्राण सोडले. ही धक्कादायक घटना उत्तर प्रदेशमधील लखनौ जिल्ह्यातील बिजनौर येथील एका कॉलेजमध्ये घडले आहे. सरफराज हा आईसोबत आपल्या डायलिसिससाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला होता. त्याच्यावर उपचार चालू होता. मात्र अचानक डायलिसिस सुरू असताना हॉस्पिटलमधील लाईट गेली आणि जनरेटर चालू करण्यासाठी त्याच्यामध्ये डिझेल पण नव्हते. त्यावेळेस मुलगा तडफडत असताना आई डॉक्टरांचे हातपाय पडू लागले. डॉक्टर, माझ्या बाळाला वाचवा असं म्हणून ती किंचाळू लागली. मात्र ती पण काहीच करू शकले नाही. डॉक्टरांनी खूप प्रयत्न केला, मात्र त्यांचा प्रयत्न व्यर्थच गेला. हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांनी पाहिलं तर जनरेटर चालू करण्यासाठी त्याच्यामध्ये डिझेलच नव्हतं. मात्र आईच्या समोर मुलाने तडफडून आपले प्राण सोडले. आईला धक्काच बसला. आपल्या लग्नाला आलेला तरण्या मुलाने आईच्या समोर जीव सोडल्यामुळे आईने मात्र धक्काच बसला. डायलिसिस म्हणजे ज्या लोकांना मूत्रपिंड नैसर्गिकरित्या ही काम करू शकत नाहीत, त्यांच्या रक्तातील अतिरिक्त पाणी, विद्रव्य आणि विषारी पदार्थ काढून टाकण्याची प्रक्रिया आहे. किडनी.